नमस्कार मित्रांनो, 1 जुलै प्रोमोमध्ये चारू खूप प्रयत्न करते पण श्रीनू काय हातात येत नाही. ती म्हणते, हे जे काय सगळं होतं ना ते फक्त ओवीमुळे, आणि जोपर्यंत ओवी ह्या जगात आहे तोपर्यंत श्रीनू काय माझा होत नाही. आता ती काय मागचा पुढचा विचार करत नाही आणि मांगऱ्यात जाते. त्यावेळेस घरामध्ये ओवी एकटीच असते. चारू जाते आणि म्हणते, काय गं, तुला किती वेळा बजावलं की श्रीनू माझा आहे, त्याचा नाद सोड, पण नाही, तुला त्याचा नादच सोडायचा नाही. आता ती बरंच काही बोलते आणि ओवीचा गळा दाबते. ओवी स्वतःला सोडायचा खूप प्रयत्न करते आणि चारूचा हात काढत म्हणते, चारू सोड. पण चारू मात्र एवढा गळा दाबत असते की ओवी मागे मागे जात असते आणि म्हणते, श्रीनू फक्त माझा आहे, मी त्याला दुसऱ्या कुणाचाही होऊ देणार नाही. तुझ्या अख्ख्या खानदानाला पुरून उरेल मी, समजलं? ओवी तिचा हात काढत म्हणते, चारू सोड. चारू म्हणते, त्रास होतोय मला, पण खूप त्रास होतोय जेव्हा तू श्रीनूच्या जवळ जातेस. आता चारू ओवीचा जास्तच गळा दाबते आणि आता ओवी स्वतःला सोडण्यासाठी तडफड करत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.